एकतीस तारखेच्या आपापले पैसे भरा कर एक कर्जाचे अठ्ठावीस ते एकतीस मार्च दादा तीन दिवसांची मुदत एवढी मुदत दादा सत्तर हजार कोटीचा घोटाळा करण्यात स्वातंत्र्य कसा कौशल्य आणि अधिकार माझ्या बापाकडे असते तर तीन दिवसात माझ्या बापानं बँकेत जाऊन कर्ज जा भरलं असत मलाही वाटत नाही का आता अनेक जण म्हणत होते की दादा मागच्या वेळेस माफी जाहीर केलेली आज तारीख आहे अठ्ठावीस मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे त्याच्यामध्ये जे काही सांगितलेलं होतं ते प्रत्यक्षात कृतीमध्ये येत कारण सात लाख वीस हजार कोटीचा वीस हजार नाही सात लाख लाख वीस कोटीचा सा। अर्थसंकल्प सादर करत असताना जवळपास थोडे कमी पासष्ट हजार कोटी रुपये तीन पाच साडेसात वीज माफी वीज माफी म्हणजे तुम्हाला न भरतो आम्ही म्हणजे कोण सरकार आणि माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या तीन हजाराप्रमाणे त्यांना पंचेचाळीस हजार कोटीची तरतूद करावी लागलेली आहे ही गोष्ट ध्यानामध्ये घेतली पाहिजे आणि बाकीचे पण काम साडेतीन लाख कोटी रुपये मला आजचे पगार अधिकाऱ्यांचे कर्मचाऱ्यांचे सगळे स्टाफ आणि त्याच्यामध्ये पेन्शन जे रिटायर झाले त्यांचं आणि घेतलेल्या कर्जाचं व्याज त्याला लागतात साडेतीन लाख कोटी आणि हे पासष्ट हजार म्हणजे सव्वाचार थोडे कमी सव्वाचार चार लाख पंधरा हजार कोटी तर ह्याच्यातच गेले शाळा त्याला पुस्तक वया त्यांना युनिफॉर्म त्यांची हॉस्टेल त्यांचा बाकीचा खर्च इतर अनेक प्रकारचे खर्च असतात रस्ते लाईट पाणी मूलभूत गरजा या सगळ्या लागतात ही पण बाप आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या मला काल मी कोल्हापूरला होतो तिथेही मला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं लवकर सांगा लोकपाल पैसे भरे वाट बघत बसले आणि त्याच्यामुळे नुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी परिस्थिती नाही त्याच्यामुळे वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा मी मात्र एक केलं जे पीक कर्जाच्या करता शून्य टक्के व्याज करता तुम्हाला जी मदत व्हायला पाहिजे आणि बँकेला त्यांचे जे, जे काही टक्के भरावे लागतात हजार ते बाराशे कोटी रुपये आहे ती मी बँकांना पास ऑन केलेली आहे मी म्हणजे मी एकटा माझ्यावर नाही मी देवेंद्र रथ नाही तुम्हाला वाटायचं हे काय मी करत चाललेलं आहे तिघांनी मिळून ते केलेलं आहे आता हे सगळं करत असताना ज्यांचं पैसे परवा आम्ही क्लिअर केलेले आहे दुधावाल्यांना जो तुम्ही घातलेल्या दुधाबद्दल राज्य सरकार तुम्हाला जे अनुदान देत आहे ते पण बहुतेकांच्याकडे जमा झालेलं असेल जमा झालेलं नसेल चेअरमॅन जमा जात नाही चाळीस दिवसात झाले चाळीस दिवसाच सात रुपयांनी पैसे जमा केलेले आहे अजून काही जाहीर केलेलं राहिलं असेल तर ते पण त्या ठिकाणी करून देईल मी त्याचा हिशोब दुग्ध विकास खात्याला मागितलेला आहे आणि त्या पद्धतीनं तेही आम्ही करू त्याच्याही बद्दल मात्र शंका माझ्या शेतकरी बांधवांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी माझ्या माय करू नये अशा प्रकारची विनंती मी या निमित्तानं त्यांना त्या ठिकाणी करू इच्छितो मित्रांनो एकंदरीतच आपण जे काही भाव दिला ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री पवार काल परवा एका सभेत बोलत असताना साधारण एक दोन वर्ष तरी सरकार शेतकऱ्याची कर्जमाफी करणार नाही आजची तारीख किती आहे अठ्ठावीस साधारण एकतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन पीक कर्ज भराव दादा साधारण कुणाल काम राहणा फक्त वास्तवाती उल्लेख केला तर तुम्हाला एवढ्या मिरच्या दादा तुम्ही शेतकऱ्याच्या गरिबीचा अपमान केला सांगा दादा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यानं तुम्हाला काय आणि कोणती शिक्षा करायची अठ्ठावीस ते एकतीस मार्च अजित दादा दिवसांची मुदत एवढी मुदत दादा अजितदा स्वातंत्र्य कसा कौशल्य आणि अधिकार माझ्या बापाकडे असते तर तीन दिवसात काय तीन मिनिटात माझ्या बापानं बँकेत जाऊन कर्ज भरलं दादा माझ्या बापानं पिकवलेल्या मालाला तुम्ही योग्य भाव दिला असता किंबहुना त्यानं पिकवलेल्या मालाला काय भाव द्यायचा हा अधिकार आणि स्वातंत्र्य जर त्याच्याकडे असतं ना तर दादा माझ्या बापानं तीन तासात बँकेत जाऊन कर्ज जा भरलं असत भरलं ला कशालाच दादा मुळातच माझ्या बापानं बँकेतनं कर्जच काढलं नसतं दादा बँकेच्या नोटीसात जेव्हा माझ्या बापाच्या घरी धडकतात ना तेव्हा माझा बाप पैसे भरल्याला पैसे नसतात म्हणून गळफात जवळचा करतो दादा पैसे असते तर माझ्या बापाने पैसे भरले असते जीव संपवला नसता माझा एक साधा प्रश्न आहे अजित दादा घोटाळा करणाऱ्या व्यक्तीला भारतीय जनता पक्षाच्या मांडी लावून बसल्यानंतर जर एका रात्री क्लीनचीट मिळत असेल तर अजितदादा महाराष्ट्रातल्या ज्या ज्या शेतकऱ्यानं भारताला मतदान केलंय त्या शेतकऱ्यांची तरी त्या शेतकऱ्यांची तरी, तरी।, तरी।, तरी कर्जमाफी करायला त्यांचं खातं बँकेच क्लीन करायला तुम्हाला का जमत तेव्हा तुम्हाला आर्थिक तिजोरी आठवते आज एक तिजोरी बरोबरच जर तुम्हाला शेतकऱ्याच्या गरिबीचंही भान राहिलं असतं तर अशी विधान आणि शेतकऱ्याचा गरिबीचा अपमान करण्याचं धाडस आणि हिंमत तुमची झालीच नसते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री पानळीफ म्हणतात जी अजितदादांची भूमिका आहे ही सरकारची भूमिका फडणवीस साहेब या विधाना व्यतिरिक्त तुमच्याकडनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आणखी अपेक्षा तरी काय असणार आमचा दुर्दैव एवढाच आहे की तुम्हाला तुमच्या सोयी बदलता येतात परंतु महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला जनतेला त्याचं मतदान त्याच्या सोयी बदलता येत नाही पण हरकत नाही अजून ग्रामपंचायती जिल्हा परिषद आणि महानगरपालिका बाकी मुळात शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करायला फक्त आर्थिक क्षमताच नाही तर नीतिमत्ताही ही राज्यकर्त्यांची असावी लागेल कोरोनाच्या काळात देश थांबला होता राज्य थांबला होतं परंतु शेतीपासून मोफत शिवभोजन थाळी पर्यंत महाराष्ट्रात योजना अविरत चालूच आज देश सुरळीत चालू आहे देश चालू आहे राज्य चालू आहे पण दुर्दैवा आमचं एवढंच की आमचे राज्यकर्ते आहेत आमचे राज्यकर्ते सुद्धा चालू आहेत सध्या खुर्चीवर फक्त सत्ता राज्य करते आणि दोन हजार एकोणावीस ला सन्माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या निमित्तानं खुर्चीवर नीतिमत्ता राज्य करत हाच आणि एवढाच फरक जय हिंद जय महाराष्ट्र